हाय.
हाय यूट्यूब फॅमिली, आम्ही आलो आहोत झहीर खानच्या चाइल्डहुड ग्राउंडला, जिथं झहीर खाननं इथं प्रॅक्टिस केली ती. आपण विचार करू शकत नाही की म्हणजे जे आपण गली क्रिकेट खेळतो अशी.
हाय. आणि ग्राउंड असं काय वाटत नाही की खूप हे आहे, लश ग्राउंड.
जे आपण पुणे मुंबईमध्ये बघतो की लय मोठे फॅसिलिटीज ही ती.
बघतो. Facility वगैरे. इथे एक साईडला एक सिमेंट पिच आहे.
साईडला सिमेंट पिच आहे बघा.
इथे एक सिमेंट पिच आहे.
इथे दिसेल.
इथं मध्ये एक पिच आहे.
मध्ये एक पिच आहे मेन, तिकडं जिमखाना आहे, तिकडे मला वाटते पाण्याची साठी विहीर आहे, ग्राउंड हे करायसाठी, भिजवायसाठी.
आणि इथले बऱ्यापैकी सगळेजणच म्हणत होते की ते प्रॉपर श्रीरामपूरचे, म्हणजे आता राहायला घर त्यांचं तिकडं होतं.
प्रॉपर श्रीरामपूरचे आहे झहीर खान, पण प्रॅक्टिसला बहुतेक इथे यायचे.
इथे यायचे. तर काय म्हणतो आपण त्याला?
भारी वाटले यार.
म्हणजे आपल्यासारख्याच ग्राउंडवर खेळणारा मुलगा एखादा असा एवढा मोठा होतो.
वर्ल्ड कप जिंकतोय आणि इंडियासाठी मला वाटते लेफ्ट आर्म पेसर त्यासारखा झालाच नाही.
झालाच नाही.
आणि त्यासारखा मिळाला पण नाही अजून.
झाला पण नाही.
12 वर्ष झाली.
अजून नाही मिळाला आपल्याला. तर आम्ही इथे थोडं आमच्या घरगुती कामासाठी आलेलो, पण त्यांनी सांगितल्यावर आम्हाला राहिलं नाही, म्हणजे इथं
क्रिकेटचा किडा आहे म्हणलं आम्हाला राहिलं नाही.
व्हिजिट द्यावं लागेल.
व्हिजिट द्यावीच लागेल.
जसं प्रत्येक खेळाडू त्याच्या त्याच्या एरियामध्ये आलाय, तिथून आलाय, इन्स्पिरेशन गोष्टी असतील.
जर तुम्ही पण असं क्रिकेट खेळत असाल, आता आमचं प्रोफेशनल खेळायचं क्रिकेट <laughs> क्रिकेट खेळायचं वय निघून गेलं, पण तुम्ही पण जर वयात असाल आणि तुम्ही क्रिकेट खेळत असाल आणि तुम्हाला वाटतंय की यार आपण कसं पोचणार हे, तर जिद्द सोडू नका.
You can relate more. सोडू नका.
कष्ट करत राहा प्रामाणिकपणे, कधीतरी तुम्हाला सफलता मिळेलच.
आणि झहीर खानबद्दल एक एक फक्त थोडा छोटासा किस्सा आपण ॲड करूया त्यात. 2003ला तुम्ही त्याची बॉलिंग बघा, एक जंप घेऊन थोडा स्लो यायचा बॉल तसा.
स्लो यायचा.
पण त्यांना जे फायनलला चुकून मार बसला झहीर खानला, पण पुन्हा जे कमबॅक केलं झहीर खान, सुपर.
कमबॅक केलंय.
काय ईशांत शर्मा
मला वाटतंय सगळ्यात अंडर रेटेड आणि काय म्हणायचं, रेकग्नाइज परफॉर्मन्स होता.
कारण त्याला पिचेस तशा मिळाल्या नाहीत जे इंग्लंडमध्ये, ऑस्ट्रेलियामध्ये मिळतात. तरी सुद्धा 310, 310च्या अराउंड त्याच्या टेस्ट विकेट आहेत.
321 का काहीतरी आहेत ना?
आता त्याच्या अराउंड आहेत. ईशांत शर्मा काहीतरी बरोबरी केला परवा.
314.
So greatest player, seriously.
Hats off. Hope करतो की झहीर खान पर्यंत हा व्हिडिओ <laughs> Thank you For your contribution to Indian cricket.
हा व्हिडिओ पोहोचेल त्यांना. nostalgic. Thank you, Zack.
Thank you, Zack.